माढ्यावर साम्राज्य कुणाचं? पवार अन् फडणवीसांचं लागणार कस. काटे की टक्कर, वातावरण एकदम टाईट, होणार तगडी फाईट. माढा लोकसभेच्या रणांगणात महायुतीकडून विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर तर महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील यांनी दंड थोपटले. या निवडणुकीमध्ये निंबाळकर आणि मोहिते पाटील यांनी एकमेकांवर टीकेची तोफ डागली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघ कमालीच्या प्रतिष्ठेचा बनवला आहे. निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यात काटेकी टक्कर होणार असल्याची चर्चा सुरू आहे. माढ्यात राजकीय वातावरण एकदम टाईट झाल्याने तगडी फाईट होणार असून माढ्याच्या साम्राज्यात पवार आणि फडणवीसांचा कस लागणार असल्याची चर्चा सुरू आहे. माढा लोकसभेच्या मतदारसंघात भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना दुसऱ्यांदा निवडून आणताना महायुतीच्या नेत्यांवर मोठी भिस्त राहणार आहे. शरद पवारांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी दिल्याने वातावरण टाईट झाल्याने भाजपला फाईट द्यावी लागणार आहे. माढ्याचा गड सर करण्यासाठी रणजितसिंह निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. मोहिते पाटलांनी जिल्ह्यातील आपले राजकीय बस्तान पुन्हा बसवण्यासह आपली राजकीय घडी विस्कटू नये या उद्देशाने लोकसभेची निवडणूक लढवण्याचे पक्के केले. त्यातच शरद पवारांनी माढा मतदारसंघ अतिशय प्रतिष्ठेचा केला असून मोहिते पाटलांच्या आडून ते अनेकांना धोबीपछाड देण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. अत्यंत प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या माढा लोकसभेच्या निवडणुकीत मराठा आणि ओबीसी समाजाची भूमिका देखील महत्त्वाची असल्याने माढा लोकसभा मतदारसंघातील वातावरण एकदम टाईट होत चाललंय. पण भाजपसाठी सध्या तर सोपा पेपर अवघड झालाय. त्यामुळे भाजपाला फाईट चांगली द्यावी लागेल. विशेषत्वे या मतदारसंघात देखील आरक्षणाच्या मुद्द्यावरून पेटलेला मराठा मतदार कोणती भूमिका घेणार हे महत्त्वाचं आहे. माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांसह नेत्यांचे अस्तित्व सिद्ध करणारी असल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिष्ठा पणाला लागली असून या मतदारसंघात कोण वरचढ ठरणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. फलटण प्रतिनिधी, power marathi news. एकच नजर चौफेर खबर, power marathi news.